महात्मा बसवेश्वर महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की.
लिंगायत एकता, लिंगायत एकता, महात्मा बसवेश्वर महाराज की. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा. महात्मा बसवेश्वर महामंडळात सरसकट लिंगायत समाजाचा समावेश करा.
आर्थिक विकास महामंडळे आहेत, परंतु लिंगायत समाज हा एकमेव असा अन्यायकारक समाज आहे जो स्वतंत्र असा एक आर्थिक विकास महामंडळ या समाजासाठी नाहीये. आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे, परंतु तो ओबीसी अंतर्गत स्थापन केलेला आहे, म्हणून लिंगायत समाजातील सरसकट जातींना याचा लाभ मिळत नाही. फक्त लिंगायत समाजामध्ये जे पाच दहा टक्के जे ओबीसी समाजात मोडणारे, जे ओबीसी कॅटेगरीत मोडणारे जे जाती आहेत त्यांना, म्हणून या सरकारकडे सत्ताधारी आमदार असतील, विरोधातले आमदार असतील, अधिवेशनात वेळोवेळी आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र करून पाचशे कोटी रुपये निधी मिळावा यासाठी वेळोवेळी निवेदन देऊन देखील हे सरकार हे आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र करू करत नसल्यामुळे आज या ठिकाणी नवी मुंबईमध्ये vashi शिवाजी चौकात आम्हाला सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करावा लागलाय. आज या मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला एकच गोष्ट सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात जर आपण आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र करून सरसकट लिंगायतांना या आर्थिक विकास महामंडळाचा लाभ देऊन पाचशे कोटी रुपये जर निर्धारित केले नाही तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलने या maharashtra राज्यात होतील.
आमच्या ज्या प्रमुख मागण्या ज्या आहेत या महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा जो फक्त काही घटकांपुरता जो मर्यादित आहे तो तसा न ठेवता संपूर्ण सरसकट लिंगायत समाजाला त्याचा त्याचा लाभ मिळाला पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी जी पन्नास कोटीची जी तरतूद जी ठेवली होती ती अतिशय अत्यल्प असून या ठिकाणी संपूर्ण समाजासाठी कमीत कमी पाचशे कोटीची तरतूद या ठिकाणी महामंडळासाठी करून ठेवण्यात यावी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ जो आहे तो उपकंपनी न ठेवता स्वतंत्र हा महामंडळ या ठिकाणी त्यांनी अस्तित्वात आणायला पाहिजे, निर्माण करायला पाहिजे, जेणेकरून त्या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या ज्या बेरोजगार जे युवक आहेत लिंगायत समाजातील, महिला असतील, मुलं असतील, विद्यार्थी असतील, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या पुढील विदेश शिक्षणासाठी त्याचा त्यांना फायदा मिळेल आणि बेरोजगार बेरोजगारांसाठी सुद्धा त्याचा तो उपलब्ध निधीमधून त्यांना ते व्यवसाय करण्यासाठी संधी उपलब्ध करून मिळेल. आणि त्याचबरोबर मी सरकारला विनंती करतो की या अधिवेशनामध्ये हा मुद्दा त्यांनी प्रकर्षाने पुढाकार घेऊन या संबंधितांना त्यांनी आदेश द्यावेत की ही आर्थिक विकास जो महामंडळ आहे ते स्वायत्त म्हणजे स्वतंत्र असायला पाहिजे. ही संपूर्ण आमच्या महाराष्ट्रातील सकळ लिंगायत समाजाकडून आम्ही त्यांना विनंती करतो. त्यांना आमचे जे अधिकार आहेत, आमचे जे सामान्य माणसाने जे आमचे अधिकार त्यांना मिळायला पाहिजे या मंडळ महामंडळाच्या माध्यमातून आम्हाला जे मिळत नाहीत, म्हणून या ठिकाणी आमचा जो समाज जो आहे आर्थिक अभाव, आर्थिक फायनान्सच्या अभावी आम्ही मागे उभे आहोत. कारण आम्हाला या इतर आरक्षणामधून आम्हाला कुठलाही लाभ मिळत नाही. कारण संपूर्णपणे जो नव्वद टक्के लिंगायत समाज हा खुल्या प्रवर्गामध्ये येत असल्यामुळे आम्हाला इतर कुठल्याही आरक्षणामधून आम्हाला फायदा मिळत नाही किंवा शिक्षणामध्ये मिळत नाही किंवा पुढील शिक्षणासाठी किंवा नोकरीधंदा असो किंवा इतर बँकेमध्ये जरी आम्ही गेलो तर आम्हाला कुठल्याही बेरोजगार युवकांना त्याचा आर्थिक कर्ज मिळत नाही. म्हणून आम्ही शासनाकडे विनंती करतो की शासन याचा आम्हाला गांभीर्याने विचार करेल, कारण या विधानसभेमध्ये या याची आपण नक्कीच याची नोंद घेऊन यापुढे आर्थिक विकास मंडळ जो स्थापन झालेला आहे दोन वर्षापूर्वी, या याच यावर्षी त्यांनी स्वतंत्र महामंडळ स्थापन करून सर्व लिंगायत समाजाला म्हणजे जवळपास महाराष्ट्रातील नव्वद लाख लिंगायत समाजाला याचा फायदा होण्यासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे हा एकच पर्याय आहे आणि मार्ग आहे. आणि हा मार्ग आता जो सध्याचा सरकार आहे तो नक्कीच आमचा सर्व लिंगायत समाजाची जी मागणी आहे ती आमची कळकळीची मागणी आहे आणि ती नक्कीच ते पूर्ण करतील असं आम्हा सगळ्या लोकांना विनंती. नाव काय?